Pune पोर्शे अपघातासंदर्भात महत्वाची अपडेट समोर. पोर्शे अपघाताचा आरोपी जामिनावर सुटला. अल्पवयीन आरोपी वेदांतला उच्च न्यायालयाकडून जामीन. पुण्यातील अनधिकृत बार आणि पबवर तोडक कारवाई. मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशानंतर मनपाचा हातोडा. विखेंचं आव्हान लंकेंनी स्वीकारलं. इंग्रजीतून घेतली खासदारकीची शपथ. शरद पवारांकडून शाबासकीची थाप. काँग्रेसला हवाय उपसभापती पद, बदल्यात सभापती पदासाठी पाठिंब्याची तयारी. ओम बिर्ला लोकसभा सभापती पदासाठी मैदानात. आज होणार लोकसभेच्या सभापतींची निवड. सूर्यकांता पाटील यांचा राशपामध्ये प्रवेश. शरद पवारांकडून सूर्यकांता पाटलांचं स्वागत. ठाणेकरांसाठी मेट्रोची स्वप्नपूर्ती लवकरच. वर्षाअखेरपर्यंत 29 किलोमीटर मार्गाला मंजुरीची शक्यता. अंगारकी निमित्त राज्यभरात गणेश भक्तांचा उत्साह. ठिकठिकाणच्या गणपती मंदिरांमध्ये भाविकांची मांदियाळी.